नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहे जे झटपट होणारी आहे आणि झटपट आणि खायला एकदम मस्त. जेव्हा आपण चपाती, भाकरी किंवा भाजी ही दोन तीन प्रकार आपल्याला बनवायचा कंटाळा आलेला असतो तेव्हा आपण हे बनवायचं आहे. मस्त असा हा मसाले भात बनवायचा आहे, एकदम झटपट आणि खायला पण छान आणि भरपूर अशा भाज्या टाकून हे भात बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, इकडे घेतलेला आहे बटाटा, फ्लावर आणि गाजर घेतलेला आहे. आता गाजर बी भरपूर बाजारात सुरू झालेले आहेत. आणि इकडे घेतलेला आहे बघा मी दोन तमालपत्र घेतलेलं आहे, दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, दोन तीन कांदे, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इकडे अद्रक लसूण असा मोठा कुटून घेतलेला आहे मी. आणि इकडे छान मस्त अशी ताजी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. आणि इथं घेतलेली आहे कोथिंबीर थोडी आणि ही थोडासा पुदिना आहे. अशा सगळ्या भाज्या मस्त टाकून आपल्याला छान असा मसाला भात आणि खायला छान एकदम पौष्टिक आहे आणि बनवायला पण एकदम सोपा आहे. हे भात बनवायचा आहे आपल्याला मसाला भात. तर त्यासाठी घेतलेला आहे आपण हे रोजच्या आपण जे भात बनवतो तोच तांदूळ घेतलेला आहे मी. अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त आहे, आपला बासमती तुकडा आहे, त्याचाच आज आपण मस्त असा छान मस्त खिचडी भात बनवायचा आहे. चला तर मग आता आपण हे सगळं मस्त टाकून भात बनवायला घेणार आहे. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, आपण टाकून घेणार एक चमचा मग जिरे, एक चमचा मोहरी टाकलेला आहे आणि आपल्याला पानं टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मस्त असं तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे, आपल्याला चांगली फोडणी द्यायचं आहे. त्यातच टाकून घ्यायचं आहे आपला कांदा आणि मिरची. मिरची कांदा छान असं गुलाबी होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. हे बघ, कांदा छान तळलेला आहे, आता आपण टाकणार आहे. आणि अद्रक लसूण आपलं कुटलेलं होतं ते टाकून घ्यायचंय आपल्याला. अद्रक लसूण जास्त बारीक केलेलं नाहीये, मस्त असं खलबत्त्यात वाटलेलं आहे मी, थोडंसं मीठ टाकून ओबडधोबड. त्यातच टाकून घेऊया आपण टोमॅटो.
तिकडं आपण थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपण लगेच तांदूळ टाकून गरम पाणी टाकलं ना भात आपला छान मस्त होतो आणि जास्त भिजला जात नाही, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे मी. आता टोमॅटो पण चांगला आपला तळलेला आहे, विरघळलेला आहे. हे टाकणार आहे आपण अर्धा एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर टाकायची आपल्याला आणि अर्धा चमचा हळद टाकायची, एक अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. ह्याला आपण चांगलं परतून घेणार आहे. आणि ह्या सगळ्या भाज्या आपल्याला धुवून टाकायच्या आहेत, बटाटा, फ्लावर, गाजर. तर थोडंसं आपल्याला या मसाल्यामध्ये भाज्या आपल्या परतून घ्यायच्या आहेत. थोडीशी पुदिना आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आता आपल्याला याच्यात. आता एक पाच मिनिट आपण ह्या भाज्या परतून घेणार आहे. हे बघा इकडे भाज्या चांगल्या आपल्या पाच मिनिट आपण छान परतून घेतलेल्या आहेत. आता आपण टाकणार आहे तांदूळ. पाणी पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे.
त्याला आपल्याला थोडंसं चांगलं मस्त परतून घ्यायचं आहे तांदळाला आपलं. चांगलं असं मस्त गरम केलेलं आहे पाणी, कडक उकळलेलं पाणी आहे. पाणी टाकायचं म्हणजे आपल्या एका दोन शिट्ट्यामध्ये आपला भात खाण्यासाठी एकदम तयार होणार आहे गरम पाणी टाकल्यामुळं. आणि भात पण छान होईल आपला, एकदम छान सुटसुटीत भात होणार आहे. पाणी थोडं अंदाजानेच टाकायचं, कारण काही तांदूळ जुने असतात तर त्याला पाणी जास्त लागतं, काय तांदूळ नवीन असतात भात एकदम चिकट होतो. हे बघा, गरम पाणी घातल्यामुळे लगेच आपल्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण एकदा मीठ चेक करणार आहे, कारण मीठ चांगलं असेल ना तर भात खायला एकदम चांगला लागतो. आणखीन एक अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. आता याला आपण मीठ हलवलंय, कुकरचं टोपण लावून आपल्याला फक्त आता याच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. मस्त असा हा भात खाण्यासाठी आपला तयार होणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असं व्हेज राईस आपला, मसाले भात, खिचडी भात, मस्त असा झटपट होणारी रेसिपी एकदम खायला तयार झालेलीच आहे. बघू शकता तुम्ही, इकडं चटणी घेतलेली आहे, पुदिना चटणी घेतलेली आहे, काकडी, गाजर आणि हे मस्त असं ताट सजलेलं आहे. मग आजची ही साधी सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.